हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात सगळे? स्वस्थ राहा, मस्त राहा. चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर इथं माझी सगळं का घरातली जी कामं आहेत ना ती ऑटोपलेली आहे आणि ऑर्डर तयार करायची होती मला. म्हणजे मी आधी आदल्या दिवशी ना थोडी ऑर्डर तयार करून ठेवली. एक तीन हजार प्लेटची ऑर्डर द्यायची होती मला. मग आदल्या दिवशी काय होतं, वन टाईममध्ये इतकी जास्त मी ऑर्डर कंटिन्युअसली तयार नाही करत, थोडी थोडीच करते. घरात मशीन आहे, सिंगल फेज आहे. तुम्ही सगळेजण मला विचारत होते की मशीनला जागा किती लागते आणि लाईव्हवरती जे येतात ना ते सुद्धा विचारतात की मशीनला जागा किती लागते. तर मशीनला जागा किती लागते ते बघून घ्या. प्रत्येक व्हिडिओमध्ये ज्यावेळेस व्हिडिओ शूट करते ना त्यावेळेस लांबून घेते, म्हणजे तुम्हाला दिसेल की मशीनला जागा किती लागते. आता बऱ्याचशा जणांना असं वाटतं की मशीन म्हटल्यावरती खूप मोठं असेल, मग त्याला खूप मोठी जागा लागेल. काहीच नाही, खूप कमी जागा लागते आणि ते किती लागते ते पाहून घ्या. एक तेवढं मशीन आहे आणि त्याचा तो पॉवर पॅक आहे. तो पॉवर पॅक याच्यासाठी की त्यात ऑइल असतं आणि ते ऑइल आपल्याला एक वर्षा दीड वर्षांनी चेंज करावं लागतं, म्हणजे संपल्यावरती. सध्या तरी तुम्हाला ते तिथं ब्लॅक ब्लॅक दिसत असेल ना बॉक्सच्या तिथं, तर तिथे ऑइलची लिमिट आहे बघा. जो पॉवर पॅक आहे ना तिथे एक लाईन दिसते, स्ट्रेट लाईन, ती वरती व्हाईट आणि इथे बघा ब्लॅक आहे, तर तेवढं ऑइल अजून आहे. आता ते कसं तुमच्या वापरण्यावरती असतं, तुम्ही किती वेळ मशीन चालवता, काय चालवता. बऱ्याचशा जणांचा हा प्रश्न आहे की किती तास काम करावं लागतं, किती तास काम केल्याने किती रुपये मिळतात. आता हा बिझनेस आहे आणि बिझनेसमध्ये कसं असतं माहिती आहे का, जे आपण प्रोडक्शन तयार करतो आणि ते विकतो तर ते काही रेट सारखे नसतात. आता एखाद्या ठिकाणी ह्या प्लेटचा रेट सात रुपये आहे, एक दुसऱ्या ठिकाणी आठ रुपये आहे, तिसऱ्या ठिकाणी नऊ रुपये आहे. ह्याप्रमाणे ह्या प्लेटचे रेट आहेत, सगळ्या ठिकाणी सारखे नाही आहेत. आता मी ज्या रेटनी ह्या प्लेट देते ना तर मला तासाला शंभर रुपये मिळतात बघा, म्हणजे तासाला. आणि मी दिवसातून एक तीन ते चार तास काम करते, कधी कधी पाच तास होतं, पण शक्यता तीन चार तास. तर तितक्या वेळामध्ये मला तासाला शंभर रुपये मिळतात. बऱ्याचशा जणांचा हा प्रश्न आहे, त्यामुळे लक्षपूर्वक ऐका. आणि जर समजा तुम्ही ही प्लेट दहा रुपयाला दिली तर तुमचं मार्जिन त्या प्लेटमध्ये बघा, दहा रुपयाला पॅकेट म्हणजे हजार रुपयाला बॅग. एका बॅगमध्ये शंभर पॅकेट असतात, तीन हजार प्लेट.
तीन हजार प्लेटची एक बॅग असते. आता लास्ट टाईम मी एक ऑर्डर दिली एक दोन तीन दिवसापूर्वी, दोन चार दिवस झालेत त्याला, सहा बॅगची ऑर्डर दिली, पाच नंबरची प्लेट होती. तर ही जी प्लेट बनवते ना मी, ह्यापेक्षा थोडीशी एक इंचानं, एक ते दीड इंचानं मोठी. ह्या प्लेट काय असतात, एक एक दीड दीड इंचाने मोठ्या असतात. तर ह्या प्लेटपेक्षा एका इंचाने मोठी, एक ते दीड इंचाने. तर ती होलसेलची ऑर्डर होती सहा बॅगची. त्यामध्ये मला काही जास्त कष्ट नाही करावे लागले. मी बाहेरून घेतली, कारण माझ्याकडे ती डाय नाही आहे, माझी डाय खराब झालेली आहे. मी बाहेरून ऑर्डर घेतली आणि दुसरीकडे दिली, तर मला त्यामध्ये सहाशे सॉरी नऊशे रुपये प्रॉफिट मिळालं. मला जास्त काहीच नाही करावं लागलं त्यामध्ये. आणि ह्या मग असं जर तुम्ही केलं तर ह्याला ट्रेडिंग म्हणतात. तुम्ही हा व्यवसाय करता करता ट्रेडिंगसुद्धा करू शकता. मार्केटिंग म्हणजे तुम्ही जे प्रोडक्ट बनवता त्याचं मार्केटिंग, आणि ट्रेडिंग म्हणजे बाहेरून मॅन्युफॅक्चरिंगकडनं एखादी वस्तू उचलायची आणि ती दुसऱ्या ठिकाणी द्यायची, त्याला म्हणतात ट्रेडिंग. तर ती ऑर्डर मला, त्या ऑर्डरमध्ये मला आठशे ते नऊशे रुपये मिळाले. मी तिकडनं आणली आणि इथे दिली, त्यामध्ये माझा शंभर एक रुपये खर्च गेला. आणि आता तुम्ही जर मशीन घेतलीत, आता बरेचसे जण काय करतात कस्टमर की सुरुवातीला माझ्याकडनं प्रोडक्शन म्हणजे हे मटेरियल आहे ना ते घेऊन जातात. मी त्यांना हेच सांगत असते, ज्या वेळेला तुम्ही व्यवसाय चालू करता कुठलाही, आता समजा हाच व्यवसाय तुम्ही चालू करताय, माझं बघून तुम्ही व्यवसाय चालू करताय, पण तुम्हाला मार्केटची माहिती तर पाहिजे ना. तुम्ही मशीन घेताय, पण मग मशीन घेतल्यावरती विकणार कसं, कुठे विकणार, किती रुपयाला विकणार. आता मी ज्या वेळेला मशीन घेतलं त्यावेळेला मला काहीच आयडिया नव्हती. म्हटलं चला सुरुवात तर करूया, या हिशोबाने मी सुरुवात केली. तर हळूहळू हळूहळू मला सगळ्या गोष्टीची माहिती मिळाली आणि त्या माहिती ती माहितीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. बऱ्याचशा जणांनी मशीन घेतलेले आहे, दहा बारा जणांनी माझ्या व्हिडिओ थ्रू मशीन घेतलेले आहेत आणि त्या त्यांचा व्यवसाय चालू केलेला आहे. आता दिवाळीच्या दरम्यान, आता दिवाळीला अजून एक महिनासुद्धा नाही झाला, मी तुम्हाला लाईव्हवरती सुद्धा सांगितलं आहे की दहा रोलचं मशीन एका जणांनी घेतलं आहे, ते इथून दोनशे ते अडीचशे किलोमीटर गेलं आहे. दहा रोलचं फुल्ली ऑटोमॅटिक, त्यामध्ये प्लेट आणि पत्रवाळी चार इंचापासून ते चौदा इंचापर्यंत ज्या प्लेट आणि पत्रवाळी असतात ना त्या सगळ्या तुम्ही त्यामध्ये काढू शकता. हां, तुम्हाला डाय सेपरेटली घ्यावे लागतात, दोन ते तीन डाय तुम्हाला सोबत मिळतात. आता मशीन मोठी होती त्यामुळे मग त्यांना तीन डाय मिळाल्या, डिशच्या दोन डाय आणि पत्रवाळीची एक डाय. तर दीड लाखाची मशीन घेतली आहे त्यांनी. तर असे जी काही माहिती असते ना मी तुमच्यापर्यंत पोहोचवते. तर तुम्ही घरगुती जरी नॉर्मल मार्केटिंग केलं ना तुमच्या आजूबाजूच्या परिसरामधलं, आता पाच ते सात किलोमीटर किंवा दहा किलोमीटरपर्यंत इझिली आपण आपल्या एरियामधलं मार्केटिंग करू शकतो. आणि तुमचा जो घरातला मोकळा वेळ आहे ना, कामामधून जो नंतर तुम्हाला फ्री टाईम मिळतो ना, त्या फ्री टाईममध्ये हे काम करायचं. मार्केटिंग म्हणजे काय की जर तुम्ही समजा तुम्हाला वाटत असेल की नाही प्लेट घ्यायच्या आणि द प्रत्येक ठिकाणी रोजच्या रोज रोजच्या रोज रोजच्या रोज फिरायची गरजच पडत नाही. एकदा जर तुमचे कस्टमर कन्फर्म झालेत ना की तुम्हाला दहा वेळा बाहेर जायची गरज पडत नाही. ती लोकं तुम्हाला फोनवरती ऑर्डर देतात. आता माझे काही मी ज्या ठिकाणी मार्केटिंग केलेलं आहे त्यांचे मला फोन येतात की आम्हाला एवढी ऑर्डर हवी आहे. मी तेवढी ऑर्डर त्यांना बनवून देते किंवा मग त्यांच्या जागेपर्यंत बनवून त्यांच्या जागेवरती नेऊन देते. तर हे झालं फिक्स, आता तुमचे फिक्स कस्टमर झालेत. हां, थोडाफार रेटचा इश्यू होतो कधी कधी, त्यांनी कुठून तरी पाहिलं किंवा एखादं दुसरं कस्टमर आलं त्यांच्याकडं तर त्यावेळेला रेटचा इश्यू होतो, तर त्यांना सांगायचं आहे हां आणि नंतर बोलून घ्या म्हणून, काही असेल कमी जास्त तर करू. पन्नास एक पैसे एखाद्या पॅकेटमागे कमी करावं लागले तर त्या गोष्टीकडे लक्ष देऊ नका, कारण तुम्हाला परवडत असेल तर द्यायचं त्यांना, नाही तर म्हणायचं ठीक आहे घ्या तुम्ही दुसरीकडनं. आणि सिंगल फेज मशीन आहे, घरात तुम्ही इझिली ऑपरेट करू शकता, काही अडचण नाही आहे. मशीनला जागा कमी लागते. मा मी जर तासाला शंभर रुपये कमावते म्हटल्यावरती चार तास सहज मी काम करू शकते आणि चार तासामध्ये बघा चारशे ते साडेचारशे रुपये मला मिळतात. घरात बसून बाहेर जायची गरज नाही आहे, घराकडं पण लक्ष राहतं, घरातली कामं पण होतात, मुलांकडं लक्ष राहतं आणि त्यानंतर आपल्याला घरच्या घरी दहा ते बारा हजार रुपये महिना आपण कमवू शकतो. बऱ्याचशा जणांचा, खूप जणांचा हा प्रश्न होता की तुम्ही सांगत नाही की किती तास काम करावं लागतं. आता ह्या कशा ऑर्डर असतात ना, तुम्हाला ऑर्डर आणखी जास्त मिळाल्या तर तुम्हाला पैसेसुद्धा आणखी जास्त मिळतील. चार तास काम केलं तर चारशे, साडेचारशे किंवा पाचशे रुपये, आणखी तुम्ही त्याच्यात दोन तीन तास काम केलं तर आणखी जास्त, म्हणजे पंधरा ते वीस हजार रुपये तुम्ही सहज कमवू शकता. चार पाच तास काम करायचं आणि लाईट बिल पण जास्त येत नाही. एका तासाला दोन युनिट, लाईट बिल काही एवढं जास्त येत नाही. बऱ्याचशा जणांना वाटतं नाही की लाईट बिल खूप येत असेल, तू खूप कसं काय येणार आहे, जर तुम्ही ऑर्डर बनवताय म्हटल्यावरती त्याचं लाईट बिल तितकं येणारच ना. तुम्ही जेवढी ऑर्डर बन बनवताय आणि जितकं तुम्हाला प्रॉफिट होते तितके तेवढं तर लाईट बिल नाही येत. कारण मी आता वर्षभरापासून मशीन वापरते, तितकी तेवढं लाईट बिल नाही येत. एका तासाला दोन ते अडीच युनिट या हिशोबाने मग तुमचे समजा शंभर रुपये, तर तुम्ही पाच तास काम केलं तर शंभर रुपये तुमचं लाईट बिल आहे, शंभरपेक्षा पण कमी ना. जर तुम्हाला पाचशे रुपये प्रॉफिट होत असेल तर त्यातले शंभर रुपये पकडा तुमचे लाईट बिलसाठी, चारशे रुपये राहिलेत ना तुम्हाला. आठशे रुपयाची जर तुम्ही ऑर्डर बनवली, आठशे रुपयामध्ये तुम्हाला खर्च आहे साडेपाचशे रुपये. त्यानंतर आठशे आठशे रुपयाची ऑर्डर बनवायला तुम्हाला लागतात एक अडीच तास. अडीच तासामध्ये तुम्ही आठशे रुपयाची ऑर्डर बनवू शकता. सिंगल डाय मशीन आहे त्यामुळे अडीच तास लागतात. डबल डाय डायची जर मशीन घेतली तर कमी वेळामध्ये बनवू शकता तुम्ही. तर आठशे रुप आठशे रुपयाची जर ऑर्डर बनवली तर त्यामधलं तुमचं पाचशे ते साडेपाचशे रुपये खर्च जातो आणि त्यानंतर तुम्हाला तीनशे रुपये पन्नास रुपये पन्नास साठ रुपये लाईट बिल आणि तीनशे रुपये तुम्हाला राहतात. अशा प्रकारे हा बिझनेस आहे छोटासा. मी माझ्या घरातूनच चालवते. छोटंसं मशीन आहे, जागा जास्त नाही लागत, पैसे पण कमी लागतात. तर ह्या हिशोबाने तुम्ही तुमचं मार्केटिंग करायचं, पहिलं मार्केटिंगचं नॉलेज घ्यायचं आणि त्यानंतर मग व्यवसायाला सुरुवात करायची. मशीन तुम्हाला बुक केल्यानंतर आठ ते दहा दिवसामध्ये मिळून जाते. कॅश पेमेंट असतं मशीनचं, ई एम आयवरती मिळत नाही. कारण कसं असतं की एक दोन जणांना देऊन पाहिलं होतं पण त्यांनी पैसेच दिले नाही आणि मशीन काही बाहेर येऊन येत नाहीत, इथल्या इथंच बनवतात. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला माहितीचा नक्की सांगा. आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक शेअरसाठी पैसे लागत नाही, त्यामुळे लाईक करायला प्लीज कंजूशी करू नका. आणि आणखी काही माहिती हवी असली तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. चला भेटूया पुढच्या एका नवीन.